मला खरोखर विजय वडेट्टीवार यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. ज्या अजमल कसाबने शेकडो निहत्थ्या लोकांचे प्राणाचे बळी घेतले, अख्ख्या मुंबईला वेठीस धरण्याचं काम केलं आणि अशा अफजल कसाबची जर बाजू आज विजय वडेट्टीवार घेत असतील, त्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रामध्ये कुठलंच नाही आहे. एके ठिकाणी राहुल गांधीची तारीफ पाकिस्तानचे मंत्री करतायत आणि एके ठिकाणी विजय वडेट्टीवार अफजल कसाबची बाजू घेत आहेत. मला वाटतो विजय वडेट्टीवार साहेबांसारख्या नेत्याला एवढं पाकिस्तानचं हे असला, पाकिस्तान सातत्याने आपल्यावर बॉम्बस्फोट, हल्ले, आपल्या काश्मीरमध्ये हल्ले, त्यानंतर सैनिकावर हल्ले करतोय, यांची जर त्यांना एवढी कीव होत असेल तर यांचा सुद्धा पासपोर्ट बनवून त्यांना तिकडचं पालकत्व देण्यात यावं, ही माझी सरकारकडे विनंती आहे.